आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा. नमस्कार, आपण पाहत आहात नव महाराष्ट्र क्राईम स्टोरी मध्ये आज आपण पाहणार आहोत वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश कदमना अँटी करप्शन ब्युरोच्या टीमने चार लाखाची लाच घेताना रंगेहाथ पकडलं होतं. अटक केलेल्या या सिनियर पीआयच्या प्रॉपर्टीचा डोळे पांढरे करणारा आकडा आता समोर आलाय. नेमकं हा पीआय एवढे पैसे कसे कमवायचा, कुणाला लुटायचा, कसा लुटायचा आणि नेमकी त्याची प्रॉपर्टी त्याच्या उत्पन्नापेक्षा तब्बल दोनशे सत्त्याण्णव टक्के जास्त कशी काय झाली? अठ्ठेचाळीस लाखाची कॅश, तीन पूर्णांक चाळीस शतांश हजाराचे घरगुती सामान, स्वतःच्या नावावर कार, बायकोच्या नावावर कार, मुलाच्या नावावर आलिशान कार, सोनं, बायको, मुलाच्या नावावर भूखंड. ही एवढी सगळी माया एका पीआयने कमावली, पण संपत्तीची हीच हाव त्याला गजाआड घेऊन गेली. चार लाख रुपयांची लाच घेताना या पीआयला अटक करण्यात आली. दोन हजार चोवीस साली अटक करण्यात आलेल्या पीआय सतीश कदमच्या प्रॉपर्टीबाबत आता मोठी माहिती समोर आली आहे. सतीश कदमने त्याच्या कार्यकाळात तब्बल तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख चाळीस हजारांची माया जमा केली होती. आपल्या पदाचा गैरवापर करून, कायद्याचा धाक दाखवून आणि गैरमार्गाने त्याने पैसे कमावण्यासाठी वर्दीचा वापर केला, असा आरोप केला जात आहे. नेमका हा पीआय आहे कोण, त्यावर एक नजर टाकूयात. नेरूळच्या एनआरआय पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक होता सतीश कदम. सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये एका बिल्डरकडून चार लाखाची लाच घेताना अटक. उलवेतून सतीश कदम यांना बेड्या. कदमांच्या फ्लॅटमधून मोठी कॅशही जप्त. एक डिसेंबर दोन हजार तेरा मध्ये पोलीस दलात रुजू. डिसेंबर दोन हजार तेरा ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत तीन कोटी पंचेचाळीस लाख चाळीस हजार कमावले. उत्पन्नापेक्षा तब्बल दोनशे सत्त्याण्णव टक्के माया जमवली. सतीश कदम हे एनआरआय पोलीस ठाण्यात तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक होते. सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये महेश कुंभार या बिल्डरकडून चार लाखाची लाच घेताना सतीश कदमांना अटक करण्यात आलेली. नवी मुंबईच्या उलवेमधून सतीश कदमांना अटक केली होती. त्याचवेळी उलवेतल्या सतीश कदमांच्या फ्लॅटमधून मोठी कॅशही पोलिसांनी जप्त केली होती. एक डिसेंबर दोन हजार तेरा मध्ये ते पोलीस दलात रुजू झाले होते. एक डिसेंबर दोन हजार तेरा पासून नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये सतीश कदमांनी उत्पन्नापेक्षा तब्बल तीन कोटी सत्तेचाळीस लाख चाळीस हजार इतकी माया जमा केली होती. ही त्यांच्या उत्पन्नापेक्षा दोनशे सत्त्याण्णव टक्के असल्याचं समोर आलं आहे. सतीश कदम याच्याकडे असलेल्या प्रॉपर्टीत नेमकं काय काय आहे आणि जमा केलेली माया नेमकी कशाकशात गुंतवली, काय काय खरेदी केलं, त्याची चक्रावून टाकणारी माहितीही समोर आली आहे. पाई सतीश कदम याच्याकडे असलेले गबाळ पाहूया. उलवे सेक्टर तेवीसच्या ऑर्चिड हाईट्समध्ये दोन flats. Tulsi Vedanta enterprises L L P यांच्या वतीने पत्नी आणि मुलाच्या नावे भूखंड. उलवेतल्या एका फ्लॅटमध्ये अठ्ठेचाळीस लाखाची कॅश आणि ब्याऐंशी हजाराचं घरगुती सामान. उलवेतल्या दुसऱ्या फ्लॅटमध्ये तीन पूर्णांक चाळीस शतांश लाखाचं घरगुती सामान. सतीशच्या नावे एक कार, बायकोच्या नावावर एक कार, मुलाच्या नावावर एक आलिशान कार आणि दोनशे पंचेचाळीस ग्रॅम सोनं. एका बांधकाम व्यावसायिकाच्या मुलाने दिलेल्या तक्रारीनंतर सतीश कदम लाच घेताना रंगेहाथ पकडला गेला.
आमची इंदिरा निवास नावाची इमारत कोसळली शाबाज गावामध्ये. त्याच्यामध्ये जागा मालक शरद वाघमारे होते आणि बिल्डर विजय सत्यवान गावडे होते. माझे वडील महेश कुंभार हे फक्त इन्व्हेस्टर म्हणून होते. शरद वाघमारे आणि महेश कुंभार माझे वडील यांचा या जागी बिल्डिंगशी काही संबंध नव्हता.
संबंध नसताना तीनशे चार हा गुन्हा दाखल केला आणि तुम्हाला आयुष्यभर जेलमध्ये सडवतो अशी धमकी देत आमच्याकडून पन्नास लाख रुपये उकळण्याचा प्रयत्न सतीश कदम साहेबांनी केला. प्रयत्न केला तर केला. त्याच्यानंतर आम्ही सत्र न्यायालय, जिल्हा न्यायालयामध्ये, आमच्या बेलापूर कोर्टामध्ये आम्ही जामीनसाठी अर्ज केला. तो अर्ज आमचा देखील फेटाळला. नंतर सु हायकोर्टामध्ये गेलो, हायकोर्टात जामीन अर्ज फेटाळला. सुप्रीम कोर्टाने आम्हाला तीस दिवसाचं प्रोटेक्शन दिलं. तीस दिवसानंतर आम्ही कायद्याच्या मान ठेवून आम्ही कोर्टामध्ये स्वतः तेवीस तारखेला सरेंडर झालो. सरेंडर झाल्यानंतर पी सी झाला. पी सी नंतर पोलीस पप्पांना पोलिसांना घेऊन आले. घेऊन नंतर या माणसाने दोन तास, माझ्या वडिलांना शुगर आहे, बी पी आहे, दोन तास एका पायावर या माणसाने माझ्या वडिलांना उभा केला आणि मला बोलले का मला पंधरा लाख रुपये घेऊन ये आत्ताच्या आत्ता, नाही तर तुझ्या वडिलांना असं रात्रभर उभा ठेवीन आणि अंडरपॅन्टवर तुझ्या वडिलांची गाव शाबाज गावातून मिरवणूक काढीन मी. म्हणलं साहेब असं काही करू नका, मी करतो काहीतरी. मी घाईघाईत जाऊन त्या तेवीस तारखेला मी यांना बारा लाख रुपये आणून दिले. नंतर यांना यांना घ- घरचा वगैरे जेवण वगैरे देऊन दिला. त्याच्यानंतर सत्तावीस तारखेला परत कोर्टामध्ये हजर केलं.
सत्तावीस कोणती?
सत्तावीस ही सप्टेंबर, सत्तावीस सप्टेंबरला माझ्याकडून परत दोन लाखाची मागणी केली.
सप्टेंबर.
दोन लाख रुपये मी परत दिले. त्याच्यानंतर वडिलांना एम सी आर झाला, तळोजा कारागृहात ते बंदिस्त आहेत आता. त्याच्यानंतर परत चार दिवसाने एक कौसर इब्राहिम करून आमच्या रूममध्ये एक हेवी डिपॉझिटला आठ लाखाला राहते बाई, ती बाई सेटलमेंट करायसाठी तयार होती. तिला मी माझ्या अकाउंटमधून साडेआठ लाख रुपये I M P S R T G एसच्या मार्फत दिले. त्याच्यानंतर मला यांनी आणि त्या कौसर इब्राहिमला बोलून घेतलं पोलीस स्टेशनला आणि मला बोलले तिला आठ लाख रुपये दिले, त्या बदल्यात मला बारा लाख रुपये पाहिजे, तर तुझ्या वडिलांवर गुन्हा दाखल करतो. मी बोललो, साहेब माझ्याकडे पैसे नाहीत. तर यांनी रात्री साडेदहा अकराच्या ट- सुमारास माझ्या वडिलांवर फोर ट्वेंटीचा गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केला. त्याच्यानंतर मी म्हणालो साहेब याच्यामध्ये काय कारवाई वगैरे करू नका तुम्ही. तो बोलतो, कारवाई मी करत नाही, मला बारा लाख रुपये पाहिजेत. मी साहेब एवढे माझ्याकडून होणार नाही, की तुझ्याकडून किती होतील? मला बोलले पाच होतील. मी सर माझ्याकडे पाच नाहीत, मी कोणाकडून तरी घेतो, चार लाख तुम्हाला देतो. त्याच्यानंतर मी विचार केला बरं हा माणूस असा त्रास देत राहील. मी विश्वास नांगरे पाटील अँटी करप्शन ब्युरोला मुंबईला गेलो, त्यांची भेट घेतली. त्यांनी मला ए सी बी साहेबांचं नाव सांगितलं आणि मी मला मी फोन केला सतीश कदमला आणि मला उलव्याला त्यांनी बोलवलं रेन हॉस्पिटलच्या बाजूला ते राहतात बिल्डिंगमध्ये तिथे, आणि माझ्या हातून चार लाख रुपये घेताना रंगे हात पकडले गेले. पहिला जो बिल्डिंग पडल्याचा गुन्हा आहे त्याच्यामधून माझ्याकडून त्यांनी चौदा लाख रुपये घेतले आणि या गुन्ह्यामधून माझ्याकडे बारा लाख रुपये मागत होते, पण मी बोललो तेवढे माझ्याकडून होणार नाही. नंतर पाच लाखावर अडले, पाच लाख माझ्याकडून होणार नाही. मी बोललो चार लाख आता देतो, एक लाख रुपये जेव्हा वडिला बाहेर येतील तेव्हा एक लाख रुपये देतो. तर चालेल बोलले, आज संध्याकाळी आजच्याच पैसे दे, नाही तर उद्या वडिलांना तळोजा जेलमधून ताबा घेतो आणि ते नागडा करून बांधून ठेवतो वडिलांना, अशी मला धमकी दिली. तर त्या ऑफिसरवर कडक कारवाई व्हावी. हे पोलीस स्टेशन पोलिसांच्या नावावर एक कलंक आहे. प्रशासनाला माझी विनंती आहे का यांच्यावर कडक कारवाई व्हावी. हे जर आमच्यासारख्या माणसाला एवढा त्रास देऊ शकतात तर गोरगरिबांचं हे काय करतील, काय हाल करत असतील, याचा विचार करावा आणि याच्यावर कठोर कारवाई व्हावी.